Ain't stopping me. Nigga ain't a motherfucking when all these niggas be jocking me. Give it to the end, make a cheese, need a green beans, please. Motherfuckers ain't stopping me.
तर नमस्कार मंडळी, आपण आता जातोय दौलतनगरमधील घरगुती गणपती बघायला सर्वांचे. त्यामागचा तुम्हाला इतिहास पण सांगू, कोणी कोणी कशी कशी सुरुवात केली गणपती बसवायला.
आणि आता ते कसे चालत आहेत, तर बघूया आमचे दौलतनगरमधील घरगुती गणपती कसे प्रकारे आहेत.
चला आता जाऊया आपण फर्स्ट फ्लोअरला. पहिला
फर्स्ट फ्लोअरपासून चालू करूया. आता पहिला आहे घर शशिकांत धोपट यांचं.
धोपट. चला बघूया आता. आम्ही तुम्हाला त्यांची एंट्री पण दाखवतो. गाईज, तुम्ही बघू शकता, मस्त आहे डेकोरेशन.
चला,
हे बघा, हे काका आमचे.
यांच्या घरात गणपती बसतो.
नमस्कार.
नमस्कार.
काका, आम्ही तुम्हाला थोडेसे प्रश्न विचारू, त्याचा तुम्ही उत्तर देऊ शकता.
विचारा.
तर आम्हाला विचारायचं होतं, तुमच्या घरातल्या गणपतीला किती वर्ष झाली?
20 वर्ष.
20 वर्ष झाली. आणि आम्ही ऐकलं तुमच्या गणपतीची काहीतरी स्पेशालिटी आहे.
20 वर्षा पहिल्या स्टार्टिंग पासून ते 20 वर्षापर्यंत 20 मूर्त्या झाल्या. 20 मूर्त्या बालमूर्त्या आहेत.
बाळ गणेश, अरे बापरे.
बालगणेश.
तर मग तुम्ही बघू शकता काय, इथे बाळ गणेश मूर्ती 20 वर्षापासून आहेत. खूप सुंदर अशा डेकोरेशन पण तुम्ही बघू शकता. आणि हे एका दिवसात रेडी केलंय ना काका तुम्ही? आता काका, तुमचा गणपती किती दिवसाचा असतो?
7 दिवस.
7 दिवस बसतो. आणि मग धूमधडाक्यात विसर्जन होत असेल ना?
धुमधडाके.
तर मग काय अडचणी आल्या स्टार्टिंग पासून एंड पर्यंत?
काहीच नाही.
काहीच नाही, एकदम स्मूथ गणपती. आणि कोणी सुरुवात केली गणपती बसवायची तुमच्या इथे?
वडिलांपासून.
वडिलांपासून. तर खूप छान प्रकारे तुम्ही बघितलं असणार, आपण एकदम 23 वर्ष मेंटेन केलाय गणपती त्यांचा. तर आता आपण पुढे या पुढच्या गणपतीकडे, पूर्ण बिल्डिंगचा गणपती बघायचा आहे आपल्याला. तर चला. आता फर्स्ट फ्लोअरचा सेकंड गणपती आहे सावंतांचा विघ्नेश्वर. तर चला जाऊया आपण.
तर आता भेट देऊया त्यांच्या गणपतीला. नमस्कार काका.
तर काकांचं नाव आहे सुनील सावंत. तर यांच्या घरात त्यांना खूप असा गणपती असतो. तर आता बंटी तुम्हाला काही प्रश्न विचारेल, मग तुम्ही त्यांचं उत्तर द्या बस.
तर काका, तुमच्या गणपतीला कशी सुरुवात झाली?
सुरुवात झाली, आमच्या पोरांची इच्छा होती, पोरांच्या मनात होती, त्यांच्या खुशीसाठी त्यांनी बसवायला सुरुवात झाली.
अच्छा, तुमचं कितवं वर्ष आहे गणपतीचा?
आता आमचं तिसरा वर्ष आहे.
चालू आहे, तिसरं वर्ष चालू आहे.
दुसरा वर्ष
तर
चालू आहे.
चालू.
काही अडचणी आल्या का तुम्हाला या 3 वर्षात?
अडचणी काय नाही, आम्हाला बरं वाटतं, चांगलं वाटतं, ती गोष्ट असं.
आणि खूप धूमधडाक्यात करत असणार ना तुम्ही गणपती?
खूप धुमात, एकदम चांगलं, म्हणजे आनंदात होतं.
हा, तर चला आपण बघूया आता गणपती.
गणपतीचा आपण शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला 2 मिनिटात येतो. गाईज, आता आपण आलोय 5व्या माळ्यावर विशाल पोस्टुरे यांच्याकडे. तर आता यांचा आपण इंटरव्ह्यू घेऊया.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मंडळी.
तर काका, आम्ही तुम्हाला गणपती रिलेटेड थोडेसे प्रश्न विचारू, म्हणजे तुम्ही उत्तर द्या. तर मग किती वर्ष झाली गणपतीला?
आमच्या गणपतीला 78 वर्ष झाले.
78.
78. ओ
तर मग कोणी सुरुवात केली एवढं 78?
हे माझ्या आजीने घेतली सुरुवात. माझे पप्पा जेव्हा जन्माला आले ना, तर त्यांच्या नवसाने बसवलं होतं गणपती. त्यांचं नवस होतं की मुलगा झाला तर बसवणार करून.
अच्छा, तर मग काय अडचणी आल्या एवढ्या 78 वर्षात?
अडचण तर असं आलं नाही मला, पण थोडं काय प्रॉब्लेम आले, पण ते दूर झालं.
तर म्हणजे गणपती बाप्पांनी ते प्रॉब्लेम दूर केले. तर तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाची इथे मूर्ती. तर
तर बघा, तुम्ही बघू शकता 78 इयर्स झाले या गणपतीला.
तर आता जाऊया आपण चौथ्या माळाचे गणपती बघायला.
तर मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे.
तर
आम्ही ती व्हिडिओ तिकडेच पॉज केली होती, कारण आरती वगैरे होती, तर सगळ्यांचा एका दिवसात कव्हर नाही करायला भेटला. तर आता आलोय आपण चौथ्या माळ्यावर अल्पेश यांच्या घरी. तर बघूया ते काय बोलतायत, त्यांचा आपण थोडक्यामध्ये इंटरव्ह्यू घेऊया. तर मित्रांनो, आता बघू शकता अल्पेश दादाच्या घरी आपण आलोय. तर ते थोडक्यात माहिती देतील त्यांच्या गणपतीची. हां.
तर
आज आमच्या गणपतीला या वर्षी पूर्ण 23 वर्ष कंप्लीट झालेले आहे. येत्या 2 वर्षामध्ये गणपतीचे 25 वर्ष कंप्लीट होतील. आणि गणपती बसवण्याचा संकल्प हा माझा होता, कारण घरच्यांना नेहमी आम्ही सांगायचो, म्हणजे मी सांगायचो की गणपती बसवा, गणपती बसवा, पण मम्मी त्याच्या अगेन्स्ट असायची, कारण गणपती बोललं तर खूप कामं आणि बोलतात ना एन्जॉयमेंट तर तेवढी असते, पण गणपतीला जेवढे गणपती बाप्पा चांगले आहेत तेवढे थोडे स्ट्रिक्ट पण आहेत. मग गणपती बाप्पाला तर लोकं घाबरतात पण तसं. मग मम्मीला तो पण एक प्रश्न होता, पण न कळत मी गणपती, छोटा गणपती, लहान होतो, लहान मित्रांबरोबर जाऊन तो गणपती आणला, घरामध्ये गपचूपमध्ये बसवला आणि ते चुकून माकून मम्मीला माहिती पडलं की घरात गणपती आणलाय करून. तर तेव्हा मम्मीने भरपूर धुतलं मला. तर मम्मी मग गेली भटजींकडे की माझ्या मुलाने चुकून असं गणपती आणलाय करून, तर काय करू शकतो. तर भटजी बुवानी सांगितलं की बघा, तुमच्याकडे लक्ष्मी चालून आले, लोकांकडे लक्ष्मी यासाठी लोक नवस करतात, तर आपली जी लक्ष्मी आहे ती लोक चालून आली आहे करून. ओके, तर मग सीन असा आहे की आम्ही 3 वर्षात विचार केलेला की आम्ही हे गणपती बसवणार करून, पण 3 वर्षामध्ये आम्हाला गणपती बाप्पाकडून भरपूर काही गोष्टी अनुभव भेटला आणि भरपूर काही गोष्टी शिकायला भेटल्या आणि एक वेगळी एन्जॉयमेंट पण भेटली.
हो. अनुभव पण भरपूर शिकायला पण भेटलं. हा
आणि मेन प्रॉब्लेम काय की गणपती बाप्पा जेव्हा येतो ना तर असं वाटतं की आमच्या घरातला कोणतरी फॅमिली मेंबर आला आहे.
हा,
मग त्या दिवसापासून आम्ही डिसाईड केलं नाही आता दरवर्षी हा गणपती बाप्पा आपण बसवू.
दरवर्षीप्रमाणे बसवायचं घरी.
तर त्याप्रमाणे आज या गणपती बाप्पाला पूर्ण 23 वर्ष कंप्लीट झालेलं आहे.
23 वर्ष झाले, 2 वर्ष.
तर यावर्षी कोणत्या रूपात आणला दादा तू?
यावर्षी म्हणजे माझी संकल्पना अशी होती की गणपती बाप्पा प्रभू श्री राम अवतार आणायचे करून, कारण आपले जे अयोध्यापती प्रभू श्री रामचंद्र भगवान आहे ते स्वतः विराजमान झाले आहेत अयोध्यामध्ये, है ना.
हा, झालं अयोध्यामध्ये.
मग त्याच्यासाठी मग संकल्पना हे एक वर्षापासूनच होती की गणपती बाप्पा आणणार तर सेम अयोध्यापती प्रभू श्रीराम आणणार.
सेम अयोध्येसारखा.
मग त्याच्यासाठी मूर्तिकार बरोबर 6 महिन्यापासून माझी चर्चा चालू होती की आपल्याला मूर्ती अशी पाहिजे.
हा
मग ते बोलले की थोडासा प्रॉब्लेम होणार आहे जरा मूर्तीला बनवायला, तरीसुद्धा त्यांनी खूप प्रयत्न केले आणि मूर्ती मला बनवून दिली. बनवल्यानंतर त्यांनी फोटोज पाठवले. फोटो पाठवल्यावर मूर्ती साक्षात परमेश्वर प्रभू श्रीराम तिकडे त्यांच्या मंडपात आल्यानंतर मग मी स्वतः त्यांना भेटायला गेलो. भेटल्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं की या प्रकारे आम्ही डायमंड वर्क करू.
हा,
मग डायमंड वर्कमध्ये पण डायमंड चॉईस केले सर्व, आणि चॉईस केल्यानंतर मग याच प्रकारे प्रभू श्रीरामाची मूर्ती आता साक्षात तुमच्या समोर आहे. तुम्हाला दिसतंय की कशा प्रकारे मूर्ती, हा कोणत्या प्रकारे मूर्ती आज प्राण प्रतिष्ठान म्हणून माझ्या घरी विराजमान आहे.
बघा गाईस, तुम्ही बघू शकता केवढी सुंदर मूर्ती आहे. हो, बघा डेकोरेशन पण किती मस्त केलं आहे, सुंदर असा.
तर चल, thank you दादा तुझ्या माहितीबद्दल.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.